नमस्कार धुळेकर मित्रांनो, Vyangnagari Facebook कट्ट्यावरती आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर राजेंद्र निकुम. भारतामध्ये योगामध्ये पहिली PhD करणारे डॉक्टर राजेंद्र निकुम आहेत. ते आपले स्वामी रामदेव, पतंजलीचे स्वामी रामदेव यांचे ते पटशिष्य आहेत व योगाचा प्रसार ते अनेक वर्षापासून करत आहेत आणि पेशाने ते वकीलही आहेत. BSNLमध्ये त्यांनी 25-30 वर्ष नोकरीही केलेली आहे. नमस्कार निकुम साहेब.
नमस्कार.
निकुम साहेब, आता थोड्याच दिवसात 2 महिन्यात निवडणुका होणार आहेत महानगरपालिकेच्या. जसं शरीर स्वस्थ राहावं यासाठी योगा महत्त्वाचा आहे, तर तसं धुळ्याचा विकास, धुळे शहर चांगलं व्हावं, सुंदर व्हावं यासाठी चांगले उमेदवार आवश्यक आहे. याच्यावरती तुमचं काय मत आहे?
क्या बात आहे. सगळ्यात पहिले तर मी तुमचं अभिनंदन करतो.
धन्यवाद.
अभिनंदनाचं कारण असं की एक फार चांगली तुलना तुम्ही केली.
हो. हो.
शरीराशी आपल्या महानगराची तुलना केली.
हो.
तर महानगर आणि शरीर एकसारखंच आहे.
हो.
शरीरात सफाई नसली, स्वच्छता नसली, आणखी त्यांच्या सगळ्या सिस्टम चांगल्या काम करत नसेल, शरीर बिघडतं, माणूस आजारी पडतो.
हो, हो. हो. बरोबर आहे. हो हो.
तीच स्थिती आपल्या महानगराची सुद्धा आहे.
हो.
आणि महानगरात सुद्धा जर स्वच्छता नसेल, सफाई नसेल, सगळ्या सिस्टम चांगल्या पद्धतीनं काम करत नसतील, तर महानगराचा विकास होण्याऐवजी महानगर भकास होतो.
हो हो. भकास होईल, बरोबर.
तर ही फार वाईट गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून या सगळ्या सिस्टम ज्या शरीरात आहे तशा ज्या बाहेर आहे, महानगरपालिका, अर्थातच महानगरपालिका त्याचं नियंत्रण करते.
हो.
म्हणजेच महानगरपालिकेने जर चांगल्या पद्धतीने काम केलं तर निश्चितच आपलं शहर जे आहे ते भकास होण्याऐवजी चांगलं विकसित होईल.
नाही, महानगरपालिकेने काम करण्यापेक्षा जे नगरसेवक निवडून जातात ते जनतेचे सेवक असतात, त्याच्यामध्ये सेवक शब्द असतो, पण ते महानगरपालिकेला फक्त उत्पन्नाचं साधन समजतात आणि ते चांगलं काम करत नाही, प्रशासनावर अंकुश ठेवण्याचं काम करत नाही. त्यामुळे हे चांगले नगरसेवक निवडून आले पाहिजे तुमच्यासारखे, जे योगामध्ये प्रसिद्ध आहेत, की ते सर्व लोकांना सांगतात की असं करा, शरीर स्वस्थ राहील. तर तुमच्यासारखे लोक जर महानगरपालिकेत गेले तर महानगरपालिकेचं बदलू शकतं रूप.
<laughs> परत एकदा मी तुम्हाला धन्यवाद म्हणेल, पण खरी परिस्थिती सांगू का?
उच्च शिक्षित लोक गेले पाहिजे.
बरोबर आहे.
हो.
मी स्वतः योग क्षेत्रात काम करतो किंवा आता हल्ली माझं काम करण्याचं बदललं, एक व्यवसाय माझा बदलला, मी आता सध्या वकिली करतोय.
हो.
तर तरीसुद्धा मी ह्या क्षेत्रात नाही, राजकीय क्षेत्रात नाही. राजकीय क्षेत्रात कसं तुमच्यासारखी लोक आहेत की ज्यांचा अभ्यास आहे, ज्यांचा खूप मोठा अनुभव आहे, तर त्यांनी निश्चितपणे नगरसेवक पदासाठी उभं राहावं आणि महानगरपालिकेत लोकांचं प्रतिनिधित्व करावं.
हो. हो.
कारण अशा प्रतिनिधित्वाचीच गरज आहे. जसं मगाशी मी सांगितलं की महानगरपालिका हे काम करते, याचा अर्थ महानगरपालिकाच करते का?
हो.
महानगरपालिकाच करते, तिथले प्रशासनिक अधिकारीच करतात, पण या अधिकाऱ्यांवर अंकुश ठेवणारे कोण असतात?
नगरसेवक असतात.
अर्थातच. तर नगरसेवक त्याची नीती स्वच्छ असेल, प्रामाणिक असेल, तर तो त्या सगळ्या जे काही महानगरपालिकेत काम करणारे मोठे अधिकारी आहेत त्यांच्यावर अंकुश ठेवू शकेल.
नाहीतर आज बघतोय आपण की जो येतो तो हात धुवून घेण्याच्या मागे असतो अधिकारी, आणि तो हातकी सफाई करतो, वाटेल त्या गोष्टी तिथे भ्रष्टाचार चालतो, वाटेल त्या गोष्टी होतात, म्हणजे कुठेच होत नाही इतका भ्रष्टाचार महानगरपालिकेत होतो असं कालच एका केसमध्ये मला एका आमच्या अशिलाने सांगितलं.
बरोबर. हो.
तर ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर निश्चितच मी म्हणेल, मी स्वतः म्हणतो, म्हणजे सगळ्या आपल्या प्रेक्षकांना मी सांगेन की राजेंद्र सोनारांसारखे एक अतिशय हाडाचे कलाकारच नाही तर त्यांची जी आतली प्रेरणा आहे ती अतिशय प्रामाणिक, शुद्ध आणि पवित्र आहे.
हो.
तर अशी लोकं त्या ठिकाणी गेली पाहिजे. ते गेले तर निश्चितपणे चांगलं काम होईल.
नाही, आपण बघतोय गेल्या 30 वर्षापासून तुम्ही पण धुळ्यात आहात, मी पण आहे धुळ्यामध्ये, तर रोज पाणी, स्वच्छता, लाईट, आरोग्य ह्या मूलभूत गरजांच्या भोवती सर्व महानगरपालिकेचं राजकारण फिरतंय. आणि प्रत्येक पक्षाचे लोक जे त्यांनी आता प्रत्येकाने, शिवसेनेचा पण पहिला महापौर होता, राष्ट्रवादीचे महापौर झाले, त्यांच्याकडे 7.5 वर्ष हे होती महापालिकेची सत्ता, भाजपकडे 7.5 वर्ष महापालिकेची सत्ता होती. तर हे असं असताना सुद्धा अजून त्या मूलभूत गरजा आपल्या पूर्ण झालेल्या नाही, तर आपण पुढच्या गोष्टीचा विचारच करू शकत नाही की शहरात रोजगार आला पाहिजे.
बरोबर.
जर शहर चांगलं असेल, शहरात पाण्याचे काही टंचाई नसेल, काही नसेल, तर उद्योगपतींची पावलं आपल्या धुळ्या शहरात वळतील. आणि जर रोजगार उपलब्ध झाला तर जे तरुण मंडळी आहे ते गुन्हेगारीकडे वळणार नाही. याविषयी तुम्हाला काय वाटतं?
अगदी खरं सांगतो, एक सामान्य नागरिक म्हणून मी सांगतो, मी काही एक मोठा योग शिक्षक म्हणून सांगत नाही, एक वकील म्हणून सांगत नाही
नाही नाही, तुम्ही सामान्य नागरिक नाही, तुम्ही पत्रकारही होते. तुम्ही दूरदर्शनवरती आपल्या धुळे टीव्हीवरती बातम्या देण्याचं काम केलेलं आहे अनेक वर्ष. त्यावेळेला तुम्ही धुळे शहराच्या सगळ्या समस्या बातम्यांमधून लावलेल्या आहेत.
आहे.
हां,
महानगरपालिका जे काम करते ना, आणि त्याच्यामध्ये जसं आता तुम्ही प्रश्न करताना मला सांगितलं की अमुक एक पक्षाचा इतका कालावधी त्या ठिकाणी नगराध्यक्ष होता किंवा महापौर होते, अशा नगराध्यक्षापासून सुरुवात झाली ते महापौरापर्यंत, तसे आणि नगरसेवकही भरपूर झाले.
महापौर होता. हो हो,
पण माझा असा विश्वास आहे की कुठलाही पक्ष असो, सगळे एक जात सारखे.
बरोबर.
मला त्यांच्याविषयी नाही, मला आक्षेप कोणाविषयी आहे, या सगळ्या जे निवडून येतात त्या सगळ्यांविषयी, की त्यांनीच ते चांगलं काम कर. पर्सेंटेज कशासाठी पाहिजे? हे उघड उघड बोलल्या जातात ह्या गोष्टी, उघड का बोलल्या जातात?
नाही नाही, पर्सेंटेज याच्यासाठी पाहिजे की आता प्रत्येक पक्षाची अशी रणनीती आहे की जो 50 लाख खर्च करू शकतो अशा उमेदवाराला तिकीट द्यायचं. मग त्यावेळेला त्याचं चारित्र्य बघितलं जात नाही, त्याचं तो सामाजिक क्षेत्रात आहे का नाही ते बघितलं जात नाही. मग तो जो इलेक्शनमध्ये 1 कोटीच्या आसपास खर्च करतो ते वसूल करण्यासाठी तो महापालिकेमध्ये तसे भ्रष्ट कामं करतो.
याला काय अर्थ आहे? हे नाही, हे चुकीचं आहे.
तेच आहे ना.
अशा पद्धतीने जर कोणी नगरसेवक होत असेल पैसे देऊन घेऊन या सगळ्या पद्धतीने, आणि तो फक्त कमवायच्या मागे असेल तर हा शुद्ध धंदा झाला.
हो.
ही काही सेवक पद नाही आहे. नगरसेवक कशाला म्हणतात? नगराची सेवा करणारा.
बरोबर.
तो सेवा केव्हा करेल? तो देण्या घेण्याच्या ह्या व्यवहारात पडणार नाही.
हो.
त्याला खरंच मनापासून वाटेल की माझं नगर, माझं शहर, त्याचा विकास चांगला झाला पाहिजे. तुम्ही म्हणतात त्याचप्रमाणे तिथे रोजगार उपलब्ध झाले पाहिजे, चांगले नवीन नवीन रोजगार यावे, चांगली इंडस्ट्री व्हावी आणि सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या असाव्या. सिस्टम चांगली असावी, गटार चांगल्या असाव्या भरपूर, लाईट चांगलं असावं, विजेचं काम आहे, रस्त्याची तर मी म्हणतो कुठेही महाराष्ट्रात नसेल एवढी वाट लागली आहे आपल्या धुळ्यामध्ये.
वाट लागलेली आहे. बरोबर.
हे असं म्हणजे काही कोणाला माहिती नाही असं नाही, ह्या सगळ्या लोकांना सुद्धा माहिती आहे, हा सगळ्या पक्षाच्या जे मोठे मोठे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे, पण तरी सुद्धा ते नजरअंदाज करतात. त्यांना सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे, ते ओळखून आहेत की काही नाही, हे लोक जे आहेत माझ्यासारखे तुमच्यासारखे, हे फक्त टाईम तात्पुरता ओरडतात आणि नंतर काही यांच्याने होत नाही, यांची काही एवढी ताकद नाही हे सगळं करेल.
हो.
आणि म्हणून आपली संख्या वाढवली पाहिजे. जे लोक प्रामाणिक आहे, चांगल्या पद्धतीने काम करण्याची इच्छा आहे ज्यांच्यामध्ये, ज्यांना वाटतं की खरंच आपल्या धुळ्याचा विकास व्हावा, आणि त्यात मी अगदी तुमचं खरंच मला फार कौतुक वाटतं.
नाही, मी स्टॅम्प डिक्लेअर केला की मी भ्रष्टाचार करणार नाही असं स्टॅम्पवर लिहून दिलं मी डायरेक्ट.
तो ते <coughs> ती खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
मी मागे तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पण वाचलं, पेपरमध्ये सुद्धा वाचलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात ह्या गोष्टीची चर्चा झाली.
एकमेव आहे. हो.
तर हे धाडस कोण करू शकतं? हे धाडस फक्त तीच लोक करू शकतात जी खरंच प्रामाणिक आहे. कारण आणि या लोक बाकी का करत नाहीत? कारण यांना माहिती आहे की पुढे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पाहता येणार नाही आहे आणि मग नंतर लोक ओरडतील. आणि म्हणून अशी लोक पाहिजे जे धाडस करतील, ज्यांच्यामध्ये खरंच आतमध्ये वाटतं की नाही मी चांगलंच काम करणार आहे. मी तर म्हणतो का नाही सगळ्यांनी देऊ? जर तुम्ही एखाद्या विशिष्ट पक्षाकडून जर तिकीट मागत असाल, त्या पक्षाच्या सगळ्या नगरसेवकांनी असं स्टॅम्प का करून देऊ नये?
हो. विचारधारा असलेले मोठमोठे पक्ष आहेत, त्या पक्षांनी जर अशा स्टॅम्पची सक्ती केली तर नक्कीच धुळ्याचं रूप बदलू शकतं. पण असा एकही पक्ष, आता मी 20 दिवस झाले स्टॅम्प करून, एकही पक्षाने असं म्हटलं नाही की भावी उमेदवारांनी मला स्टॅम्प करून द्या.
बरोबर, अगदी बरोबर. कोणीच नाही, अगदी गुपचूप बसतात, त्याच्यावर मौन पाळतात ती लोक.
बस ते. हो.
<laughs> तर असं नको करायला. असं केलं तर कसं काय विकास होईल आणि कसं काय प्रगती सुद्धा होईल. आता आमच्याकडेच उदाहरण मी तुम्हाला सांगतो. मी राहतो इंदिरा हाऊसिंग सोसायटीत दत्त मंदिर चौकाजवळ.
हो.
तर आमच्या कॉलनीत ओपन स्पेस आहे, तुम्ही बघा वाटल्यास त्या ठिकाणी कॉर्नरला एक कुठली तरी आता नवीन इमारत बांधली जाते.
हा.
त्या तिथला जो ती माती आहे ती सगळी माती आणून त्या माणसाने आपल्या ह्या ओपन स्पेसमध्ये मोठे ढीगच्या ढीग लावून टाकले.
हो.
अहो आधीच तिथे काही नाही आहे, तिथे जिम नाही, कुठली एक चांगलं काही केलेलं नाही, काहीच नाही.
मुलांना खेळण्यासाठी मैदान नाही चांगले.
आणि त्या ठिकाणी खुशाल ते टाकून दिले, तिथे घाण आहे भरपूर पाहिजे तशी. याला काय अर्थ आहे? या सगळ्या गोष्टी काही कोणाला दिसत नाही का? जे लोक उभं राहायचा प्रयत्न करतात त्या लोकांना दिसत नाही का? जे आधीच नगरसेवक आहे त्यांना दिसत नाही का या भागात? मग त्या लोकांनी या गोष्टींवर अंकुश आणला पाहिजे.
त्या लोकांनी त्या अशा लोकांना सांगितलं पाहिजे की का इथे घाण करतायत. तर अशी घाण मी बऱ्याच ठिकाणी बघतो.
हो, ते आपल्या धुळ्यामध्ये एक ती सिस्टम झालेली आहे की कुठलाही जो मलबा असतो, जुना घराचं बांधकाम करताना जो निघतो तो रस्त्यावर आणून टाकतात किंवा एखाद्या मैदानात आणून टाकतात आणि महापालिका अशा लोकांवरती कारवाई करत नाही.
ओपन स्पेसमध्ये टाकून देतात. ती केली पाहिजे. आणि ती केव्हा करेल?
हो
हे नगरसेवकांचं काम काय आहे? हे प्रतिनिधी आहे ना, यांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये अशा काही तक्रारी लोकांच्या असतील किंवा नसतीलही, पण त्यांना दिसत असेल तर त्यांनी तिथे जाऊन त्या संबंधित विभागाला कळवावं, त्यांच्या लोकांना इथपर्यंत आणावं आणि ह्या सगळ्या गोष्टी नीट कराव्या, योग्य कराव्या.
हो. मला असं वाटतं आपण आतापर्यंत राजकीय लोकांना दोष देत होतो की बुवा नगरसेवक काही करत नाही, पैसे वाटून नगरसेवक होतात, त्यामुळे ते वसुली करण्यासाठी महापालिकेत जातात. पण याच्यात एक मोठा दोष आपल्या धुळेकर नागरिकांचा पण आहे की ते पैसे देणाऱ्यांची वाट बघतात संध्याकाळपर्यंत, 4 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत, आणि पैसे मिळाल्यानंतर मतदानाला बाहेर निघतात. जर धुळेकर नागरिकांनी पैसेच घेतले नाही तर गरीब उमेदवार जे आहे ते पण ते चांगले निवडून येऊ शकतात. आणि जर धुळेकर नागरिकांनी पैसे नाही घेतले तर तो जो नगरसेवक आहे तो चांगलं काम करेल.
माझं थोडंसं एक वेगळं मत आहे या विषयावर.
हो
माझं मत असं आहे, कारण मी स्वतः आजपर्यंत कधी कोणाचा पैसा बघितला नाही, कोणी मला दिला पण नाही, कारण त्यांना माहिती आहे की हे सुज्ञ आहेत, यांना सगळी माहिती आहे, आपल्यापर्यंत इथे पोहोचत नाही कदाचित.
हो हो. नाही, आमच्या कॉलनीतही पैसे वाटप होता पण माझ्याकडे कधी आले नाही.
नाही, अच्छा,
अक्षरशः पैसे वाटणाऱ्यांच्या मागच्या इलेक्शनमध्ये आता तो दगडफेक करणारा उमेदवार पण भाजपमध्ये आलेला आहे आणि त्या भाजप पक्षाची एक नगरसेविका आमच्या कॉलनीमध्ये एका घरात पैसे वाटप करत होती.
हां हां हां
तर त्यावेळेला केंद्रीय मंत्री असलेल्यांनी त्यांना पोलीस संरक्षण देऊन त्या ठिकाणाहून बाहेर काढलं होतं. <laughs> तर सर्वच पक्ष ते पैसे वाटतात.
हां, त्यांना प्रोटेक्ट करतात, अशा लोकांना प्रोटेक्ट पण करतात ते.
हो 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 हो
तर असं नको करायला. आता हे कसं आहे की आता आमच्याकडे जसं मी सांगितलं की आपण तर काही आपल्यापर्यंत पोहोचत पण नाही कोणी, आपण घेत पण नाही.
हो
पण जी लोक कदाचित काही घेत असतील ना, तर मला वाटतं की ते सुद्धा जरी तो पैसा घेतला तर त्यांना मत देतात की नाही देत हा एक वेगळा प्रश्न आहे. आता त्याच्यातली मला फारशी कल्पना नाही काय कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी चालतात, पण चालत असतील, नक्कीच चालत असतील.
हो,
कारण जिथे देण्या घेण्याचे व्यवहार आहे, जिथे हे सगळं दिसतंय की काही कुठे विकास होत नाही, काही होत नाही, एखादी स्कीम येते, एखादी योजना राबवली जाते, पण ती अर्धवट राहते. आणि किती अर्धवट राहावी तर वर्षोनवर्षे तशीच राहते, ती पूर्ण होतच नाही, पूर्णत्वास येत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
मग पैसा जातो कुठे? तर हा नक्कीच एक गहन प्रश्न आहे आणि तुम्ही खूप चांगल्या गोष्टी हाताळत आहेत. म्हणजे हा विचार तोच करू शकतो ज्याला खरंच वाटतं की नगराचा विकास व्हावा.
नाही, लोकांनी धुळेकरांनी जर पैसे नाही घेतले आणि चांगल्या उमेदवारांना निवडून दिलं तर धुळ्याचं भाग्य बदलू शकतं. पण हे राजकीय लोक विविध प्रेशर आणून त्या ठिकाणी पैसे घ्यायला भाग पडतात. आता तुम्ही बघितलं असेल, सत्ताधारी पक्षाचे 100 नगरसेवक बिनविरोध निवडून आले आणि आपली दोंडाईचा नगरपालिका जी आहे ती डायरेक्ट बिनविरोध झाली पूर्णच्या पूर्ण.
हो हो,
तर हे कसं शक्य आहे? लोक एवढे विरोधी पक्ष पण कसं काय मॅनेज होऊन जातात?
नाही, त्या संदर्भात मी आजच एक बातमी बघितली.
हो हो.
आपल्या दैनिक एक वृत्तपत्र आहे त्याच्यामध्ये पाहिली.
हो.
कोणीतरी आमच्याच एका वकिलाने सांगितलेलं, चोरडिया म्हणून आहे बहुतेक.
हो हो.
तर त्याने अगदी सायटेशन पण दिलेले आहेत, म्हणजे त्याच्यात काही केस लॉस पण दिलेले आहेत की नागरिकांचा हा एक मोठा आणि महत्वाचा अधिकार आहे मतदान, तर त्याच्यापासून त्याला वंचित नाही ठेवता येणार.
हो हो. मतदान करता, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण तरी सुद्धा जर असं सगळ्या गोष्टी होत असेल तर मग का होतात, कशापायी होतात, त्याच्यात काय पैशांचे व्यवहार होतात किंवा दमदाटी दिली जाते का, हा एक मोठा यक्ष प्रश्न आहे. म्हणजे हा फक्त स्थानिक पातळीवर किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच आहे असं नाही आहे, तर मोठ्या मोठ्या जे पक्षाचे मोठे मोठे राजकारण राणी मोठे मोठे सगळे या पद्धतीचे इलेक्शन असतात, त्या इलेक्शनमध्ये सुद्धा ही सगळी गोष्ट होते.
हो
अगदी आपण 2 दिवसापासून मी यालाही बातम्या वाचतोय, ऐकतोय, तर कोणी म्हणता आमच्याकडे तिजोरीच्या चाव्या आहे, कोणी म्हणता आमचा हा आहे, आमचा तो आहे.
हो. हो. कोणी म्हणता आम्हाला मत दिलं तर आम्ही तुम्हाला निधी देऊ.
अरे <laughs> याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ तुम्हाला म्हणजे जर तरच्या गोष्टी आहेत, तुम्ही असं केलं तर मी असं करेल. म्हणजे तुम्हाला खरंच नगराचा विकास नकोय का? तुम्हाला खरंच जनतेची सेवा नाही करायची का? फक्त या जरतरच्याच गोष्टी करायच्या आहे का? पैसाच कमवायचा आहे का? असं त्याच्यातून सगळं दिसतंय चित्र.
आता काल जिल्हाधिकाऱ्यांना शिवसेनेच्या काही नेत्यांनी निवेदन दिलं की बुवा दोंडाईच्याला असं असं झालं तर त्या ठिकाणी तुम्ही चौकशी करा. तर हे निवेदन देणारे जे आहेत त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांनी सुद्धा माघार घेतली. मग त्यांनी आपल्या पक्षाच्या उमेदवारांना विचारलं का तुम्ही माघार कशी काय घेतली, आणि तिकीट वाटप करताना त्यांनी अशा कशा लोकांना तिकीटं दिले? अपक्षाने माघार घेतली तर आपण समजू शकतो, राष्ट्रीय पक्षाचे लोक कसे काय माघार घेतात?
बरोबर आहे, खरं, अगदी खरं आहे तुमचं म्हणणं.
हो.
ते या प्रश्नांचा जाब विचारला पाहिजे आणि जाब विचारला किंवा नाही विचारला तरी या सगळ्या वेगवेगळ्या पक्षांच्या प्रतिनिधींनी याचं उत्तर दिलं पाहिजे, समाधानकारक उत्तर जनतेला दिलं पाहिजे.
आणि एक प्रश्न असा आहे, आता शेवटचा तुम्हाला विचारतो की अनेकदा निवडणुका होतात तर स्लम एरिया जे असतात त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी 80 ते 90% असते. म्हणजे तुम्ही असं समजून घ्या की ते सुशिक्षित लोकांपेक्षा जास्त सुशिक्षित आहेत. आणि कॉलनी एरियामधलं जे मतदान असतं ते 30%, 20%, काही लोक गावाला चालले जातात, मतदान करत नाही, पण राजकारणावर चर्चा करण्यामध्ये पुढे असतात. तर कॉलनीतल्या लोकांचा जर मतदानामध्ये सहभाग वाढला आणि मतदानाची टक्केवारी वाढली किंवा मतदान हे सक्तीचं जर केलं शासनाने तर नक्कीच चांगले लोक निवडून येतील असं तुम्हाला वाटत नाही का?
नक्कीच वाटतं, पण तरी सुद्धा लोक उदासीन काय आहे हा पुन्हा एक प्रश्न आहे. जसं आपलं घर आहे, आपल्या घरामध्ये एखादं मूल असतं, तो एखादी गोष्ट करत नाही, हट्ट करतो की मला करायचंच नाही.
हो. हा.
का करायचं नाही? कारण त्याला कुठेतरी काहीतरी मिळालेलं नसतं, त्याच्या मनासारख्या काही गोष्टी झालेल्या नसतात.
हा.
मला वाटतं सुशिक्षित लोक ज्या वेळेला मतदानावर बहिष्कार टाकतात किंवा उदासीन असतात तर त्याचं कारण कदाचित असं काही असावं की त्यांना जे अपेक्षित आहे, शहराचा विकास, सगळ्या सुखसुविधा या सगळ्या गोष्टी, तर त्या त्यांना मिळत नाही.
हा. हो. हो.
नाही, त्यांना मिळत नसेल तर मग त्यांनी चांगले लोक निवडून देण्यासाठी त्यांनी मतदानाला बाहेर यायला पाहिजे ना.
आणि त्या मिळत नाही म्हणून मग ते उदासीन आहे. बरोबर आहे, पण ते कॅम्पेन आहे सर.
हो
माझं असं म्हणणं आहे राजेंद्रजी या बाबतीत.
हो
म्हणूनच मग अशा गोष्टींसाठी ज्यांना ह्या सगळ्या गोष्टीची तळमळ आहे आणि जे इच्छुक आहे की असं नगरसेवक मला व्हायचं आहे, मला काहीतरी काम करून दाखवायचं आहे चांगलं, किंवा ज्यांची पार्श्वभूमी चांगली आहे, जे स्पष्ट वक्ते आहेत, तर तुमच्यासारखी अशी लोकं पुढे आली पाहिजे की ज्यांना नेतृत्वाची इच्छा पण आहे आणि नेतृत्व करण्याची त्यांची ताकद आहे.
हो हो.
तर ते ताकदीची लोकं जे पुढे येतील त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचं हे कॅम्पेन चांगलं राबवलं आणि अशा लोकांना बाहेर काढलं तर कदाचित बदल होऊ शकेल असं मला वाटतं.
आता तुम्ही योगा टीचर पण आहात, तुम्हाला शरीराचं महत्त्व चांगलं माहिती आहे. तर शेवटी जाता जाता तुम्ही धुळेकर लोकांना योगा आणि चांगले लोक निवडून येण्यासाठी तुम्ही काय त्यांना सल्ला द्याल?
सल्ला देण्या इतका काही मी मोठा नाही.
नाही नाही, तरी तुम्ही योगा टीचर म्हणून तुम्ही मोठे आहात.
हा, मी निश्चितपणे असं सांगेल की वेळच्या वेळेला सगळ्या गोष्टी आपल्या काळजी घेतली गेली पाहिजे, झाल्या पाहिजे. शरीराचं असतं तसंच आपल्या ह्या शहराचं सुद्धा आहे. जर वेळीच एखादी गोष्ट आपल्याला दिसत असेल की चुकते, एखादी व्यवस्था चांगली काम करत नाहीये, एखाद्या ठिकाणी काहीतरी घाण, जसं समजा पोटातच जर तुमचं चुकीच्या पद्धतीच्या खाण्याने काही घाण झाली तर आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो किंवा आणखी तत्सम त्याच्या पुढचे वेगवेगळे आजार होऊ शकतात.
हो हो हो.
तसं ह्या शहरात एखाद्या ठिकाणी घाण दिसली आणि त्याच्याने रोगराई वाढेल असं दिसत असेल तर वेळीच त्याला आवर घातला गेला पाहिजे. तिथले संबंधित जे नगरसेवक आहे त्यांनी त्या विभागाला, स्वच्छता विभागाला कळवलं पाहिजे आणि त्या ठिकाणी सगळं स्वच्छ झालं पाहिजे. म्हणजे मग पुढच्या संभाव्य जे त्रास आहेत हे त्रास होणार नाहीत.
तुम्ही म्हणता की बुवा आपण अभक्ष भक्षण केलं तर पोट दुखतं, परंतु आपले असे काही नगरसेवक ते कचरा खाऊन जातात, रस्त्यातला मुरुम खाऊन जातात, 4 लेअरच्या ऐवजी 2च लेअर टाकतात, त्यांना कधी त्रास झाल्याचं माहीत नाही. <laughs>
<laughs> अगदी तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. तर असं दिसतं, हे बरोबर दिसतं. बघा काय आहे की आम्ही योग क्षेत्रात काम करणारी मंडळी आहे, योगाचा अध्यात्माचा गहन संबंध आहे आणि आपला भारतीय तत्वज्ञान सांगतं की जरी समजा या ठिकाणी आपण चोरून लपून कोणाला कळत नाही आणि आपण काय करतोय आणि आपण ते पचवतोय असं दाखवतोय, म्हणजे कदाचित त्यांना ते पचतंय असं दाखवतायत, पण आणखी एक अदालत वर आहे, आहे ना, तर तो बघतोय, त्याला लक्षात येतं.
हो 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 हो. ते इथेच भरावं लागतं. बरोबर.
तुम्हाला जरी लक्षात आलं नाही, मला लक्षात आलं नाही, त्याला समजतं सगळं आणि तो हिशोब करतो. तर असं होऊ शकतं की काही हिशोब होतात आणि ते हिशोब झाले तर त्यावेळेला त्यांना महागात पडतंय.
मित्रांनो, आपल्यासोबत होते योग शिक्षक डॉक्टर राजेंद्रजी निकुंभ. त्यांनी योगा आणि धुळे शहराचा व्यवस्थित संदर्भ लावून आपल्यासोबत प्रबोधन केलेलं आहे. नमस्कार धुळेकर मित्रांनो.
नमस्कार.